राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची मोठी खुशखबर. आता पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. होय, 4 ऑगस्ट 2025 रोजी सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025मध्ये बिगर कर्जदार शेतकऱ्यांना दिनांक 14/8/2025पर्यंत व कर्जदार शेतकऱ्यांना दिनांक 30/8/2025पर्यंत ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण आता शासन निर्णय पाहूया. तर शासन पूरकपत्र, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2025मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास 24/6/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025 करता सहभागाची अंतिम मुदत दिनांक 31/7/2025 अशी निश्चित करण्यात आली होती. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या प्रशासकीय व तांत्रिक अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने पत्रान्वये दिलेल्या मान्यता अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025मध्ये ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास बिगर कर्जदार शेतकऱ्यांना 14/8/2025पर्यंत व कर्जदार शेतकऱ्यांना 30/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. मात्र वाढीव मुदतीत योजनेच्या कार्यान्वित बाबतीच्या मार्गदर्शक सूचनामधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करावे असं सांगितलं आहे. तर लाभार्थ्यांना चुकीच्या निवडीची जोखीम कटाक्षाने घेण्यात यावी असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढावा असे सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.